राष्ट्रीय एकात्मतेचं महान प्रतीक श्रीगोंद्याचं ग्रामदैवत सद्गुरू संत शेख महंमद महाराज यांचं मंदिराचा जीर्णोद्धार, तिथेही अडथळे. आपल्या इथं अडथळे आणायला लोक लय वसतात असतात. कुणीतरी वळून टाकलेला असतोच त्या गावात. हौसा नवसे, हौसे नवसे गवसे कुणी ना कुणी असतात. त्यामध्ये हे अडथळे करून भव्य मंदिर निर्माण करण्याच्या करता आम्ही मदत करू, आपण करू. आपण अनेक ठिकाणी जीर्णोद्धार करतोय, तुम्ही काळजी करू नका. परंतु तुमचं इथलं कुणी मिटवायचं? मी आता चादर चढवायला आत गेलो तर ही गर्दी मलाच आतमध्ये येऊन दिला. आणि मग चादर चढवली आणि ते एकाने काढूनच घेतली. आणि म्हणलं काय रे? म्हणलं नाही नाही, ते त्यांनी तुम्हाला दिले. अरे म्हणलं का रे, याला बारामतीला कुणाचा आवाज होत नाही, तू का असं करतोय? म्हणलं मी चादर चढवली, मी नियमाने केलेलं आहे, मी सगळ्यांचा मान सन्मान ठेवतोय, आम्ही सगळ्यांच्यावर श्रद्धा आमची आहे. आणि हे काय करतात? हे आत्ता तिथं झालं तासा 2 तासापूर्वी. हे असलं वागणं बरं नव्हं. मग मी उद्या इन्स्पेक्टरला सांगेन, माझ्या इथं मी चढवलेली चादर यांनी काढली, घे त्याला आतमध्ये. कसं काय वाटेल त्याला? तुम्ही विचारांची लढाई विचारांनी करा ना. तुम्ही जर इथले सगळे त्यांच्यात एकोपा केला, हे जे काही कोडबाजी झाली, काय काय झालं ते सगळं संपवलं, तर मी त्यात मदत करायला तयार आहे.